Olympic मध्ये पाकिस्तानला एकमेव पदक मिळवून देणाऱ्या अर्शद नदीमच्या नावाची खूप चर्चा आहे. त्याच्या या विजयाचे पाकिस्तानच नव्हे तर भारतातही कौतुक होत आहे. कधी पदक जिंकल्यामुळे तर कधी त्याला मिळणाऱ्या भेटवस्तूंमुळे नदीम चर्चेत असतो. मात्र अलीकडे एका नव्या कारणामुळे पाकिस्तानातच नव्हे तर संपूर्ण भारतात त्याची चर्चा रंगली आहे. यामागे अर्शद नदीमची दहशतवादी संघटनेच्या नेत्यांसोबतची भेट आहे. अर्शद नदीमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या फोटोमध्ये अर्शद नदीम लष्कर-ए-तैयबाचा दहशतवादी हॅरिस डारसोबत बसलेला दिसत आहे. Olympic मध्ये विक्रम रचल्यानंतर अर्शदचे पाकिस्तानात स्वागत होत आहे. मात्र विजयाच्या या जल्लोषात अर्शद हे विसरला की ज्यांच्या हातांनी त्याचा सन्मान होत आहे ते भारतीयांच्या रक्ताने माखलेले आहेत. मोहम्मद हॅरिस दार हा मिल्ली मुस्लिम लीगचे संयुक्त सचिव म्हणून काम करतो. लष्कराचा दहशतवादी हाफिज सईदने स्थापन केलेला हा राजकीय पक्ष आहे. मिली मुस्लिम लीग हा लष्कर-ए-तैयबाचा मुखवटा आहे. हॅरिस दार हा लष्करसाठी काम करतो. दार यांनी अनेक वेळा भारतविरोधी वक्तव्येही केली आहे. त्यांनी काश्मीरची तुलना अफगाणिस्तानशीही केली आहे. अमेरिकेने दोन हजार अठरामध्ये हॅरिस दार याला दहशतवादी घोषित केले होते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर कौतुकाचा वर्षाव होत असलेल्या अर्शद नदीमची निंदा केली जात आहे.